माणसाला माणूस म्हणून कसं जगविता येईल व त्याचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याकरिता मराठवाडा लोकविकास समन्वय संघर्ष समिती गेल्या 2.5 वर्षांपासून कार्य करत असून येणाऱ्या काळात नांदेड शहरातील नागरिकांच्या विविध समस्यांचे निराकरण ही समन्वय संघर्ष समिती करेल, असे प्रतिपादन समन्वय समितीचे संस्थापक के. के. जामकर यांनी काल नांदेड येथे आयोजित समितीच्या सदस्यांना ओळखपत्र वाटप कार्यक्रमात व्यक्त केले. दिवाकर मुगटकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी व्यंकटेश चौधरी, समन्वय समितीचे अध्यक्ष रमाकांत जोशी, लॉर्ड बुद्धा टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी सदाशिव गच्चे उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आमचे सहकारी मित्र लॉर्ड बुद्धा TV वाहिनीचे सदाशिवरावजी गच्चे साहेबाचं मी मनापासून धन्यवाद देतो. आजच्या या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिलात आणि या चळवळीमध्ये माणसाला माणूस म्हणून कसं जगविता येईल आणि त्याचा विकास सर्वांगीण शहरासह व्यक्तिगत विकास झाला पाहिजे, मग तो कामगार क्षेत्रातले असो का जनसामान्य माणूस असो, कुणावरही अन्याय अत्याचार होऊ नये या समस्या सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन स्तरावर शहर विकास असो या सर्व माध्यमातून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि भविष्यातही प्रयत्नशील राहू. मागण्या अनेक आहेत, समस्या अनेक आहेत आणि या निमित्तानं नागरिकांनाही मी मनातून आवाहन करतो की आम्ही वारंवार आवाहन करतो की बाबा तुमच्या अडचणी आम्हाला सांगा, पण लोक म्हणावा असा प्रतिसाद देत नाही. आणि या निमित्तानं परत मी एक वेळेस आवाहन करतो की आपल्या ज्या काही वैयक्तिक, सामाजिक, सार्वजनिक, शहर विकासाच्या असतील, वैयक्तिक अडीअडचणी असतील किंवा कुठल्याही असतील, जनआरोग्याच्या संबंधात असतील, त्या तुम्ही प्रामाणिकपणानं सांगा, त्या आपण तुम्हाला सांगतो सोडविण्याचा प्रयत्न करू. थोडा वेळ लागला तरी काही हरकत नाही, पण निश्चितच तुमच्या सहकार्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही आणि आपल्या सहकार्याची अपेक्षा आम्हाला भविष्यात आहे. आज सर्वजण आलात तुम्ही सगळेजण, मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि अशीच चळवळ अन्याय अत्याचार विरोधामध्ये तुम्ही संघटन मजबूत करावं ही तुम्हाला विनंती करतो.
मराठवाडा लोकविकास समन्वय समितीच्या माध्यमातून नांदेड शहराचा चांगल्या पद्धतीचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारी ही चळवळ नांदेडभर लवकरच होण्याचा संभव आहे. आणि नांदेडमध्ये जे राहिलेले जे कामं आहेत तर ती पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही संघर्ष आणि समन्वय या दोन्ही गोष्टी करणार आहोत. आपल्या नांदेडमध्ये अनेक ठिकाणी अनेक बाबी अपूर्ण आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्याची आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि ते त्यांच्या माध्यमातून हे कामं करून घेणार आहोत. आपण सर्व नागरिकांनी आम्हाला याबद्दल सहकार्य करावं असे मी या प्रसंगी बोलतो.
भविष्यातील समितीच्या माध्यमातून कोणत्या योजना आहेत?
भविष्यामध्ये आपल्या जे काही आपल्या इथं नांदेडमधली सिटी बस बंद झालेली आहे, ती चालू व्हायला पाहिजे. नांदेडमध्ये मोठे पूल व्हायला पाहिजेत की जेणेकरून बायपास आपल्याला करता येतील. बसमधून, बस स्थानकामधून आपल्याला बाहेर पडण्यासाठी जागेची फार अडचण आहे, तर ती बायपास पूल जर बांधले तर त्या माध्यमातून आपली सोडवणूक होऊ शकते. सुंदर शहर नांदेड बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलण्याचं काम करणार आहोत.
मराठवाडा लोकविकास समन्वय संघर्ष समिती या समितीच्या सभासदांना ओळखपत्र वाटप करण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मला मान मिळाला, त्याबद्दल पहिल्यांदा समितीचे मी आभार मानतो. आपण जिथे राहतो त्या भागाचा विकास कसा होईल आणि त्यासाठी त्यामध्ये माझं काय योगदान राहील असा विचार प्रत्येक नागरिकाने करायला पाहिजे, ही जाणीव या समन्वय समितीच्या कार्यक्रमाने मला दिली. शहराचे जे प्रश्न आहेत, पाणी आहे, वीज आहे, रस्ते आहेत, ड्रेनेज आहे, असंख्य गोष्टी आहेत, या सगळ्या समस्येवर ही समिती अत्यंत पोटतिडकीने आणि प्रामाणिकपणे काम करून आपल्या या समस्या सुटतील यासाठी प्रयत्न करत असते. तेव्हा आपल्या सर्व नागरिकांचंही हे कर्तव्य आहे की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा आग्रह धरतो तेव्हा ती गोष्ट तशी सुरक्षित राहण्यासाठी आपण काय शहराला योगदान देऊ शकतो हाही विचार आपण करायला हवा. आणि असं जर घडलं तर आपलं शहर एक सुंदर शहर झाल्याशिवाय आणि समस्यामुक्त शहर झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो.